मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दरमहा महिलांना दीड हजार रुपये दिले जातात. मात्र जून महिना उजाडला तरी देखील मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला नव्हता. मे महिन्याच्या हप्त्याकडे नजरा लागलेल्या लाडक्या बहिणींसाठी आता महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपली आहे, कारण मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात आजपासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. आतापर्यंत लाभार्थी महिलांना दहा हप्ते लाडक्या बहिणी बहिणींना बँक खात्यात मिळाले आहेत. यापुढे आता अकरावा आणि बारावा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.